आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आपल्या घरासाठी आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर तसेच अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक वस्तू एकाच छताखाली मिळवायच्या असतील तर सिद्धीविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक हे नाशिककरांसाठी विश्वासाचं ठिकाण ठरलंय. We Listen, We Understand, We Provide Solution या ब्रीदवाक्यानं ग्राहकांचं समाधान हीच आमची प्राथमिकता असल्याचे संस्थेचे संचालक अजय आघाव यांनी म्हटलंय. इथे फर्निचर विभागामध्ये सोफा सेट्स, बेड, कपाट, मॅट्रेस, डायनिंग टेबल, देव्हारा, सोफा कम बेड आणि प्लॅस्टिक फर्निचर अशा विविध वस्तू उपलब्ध आहेत. इलेक्ट्रॉनिक विभागामध्ये L E D T V, refrigerator, washing machine तर होम अप्लायन्सेसमध्ये cooler, fan, mixer, water purifier, A C, इस्त्री यासारख्या वस्तूंचा समावेश आहे. ग्राहकांसाठी बजाज, I D F C, H D F C, home credit finance तसेच सर्व प्रकारच्या क्रेडिट कार्डवर शून्य टक्के व्याजदराची फायनान्स सुविधा देखील उपलब्ध आहे. नवीन ऑफर्स आणि सवलतींसाठी फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला फॉलो करण्याचं आवाहन करण्यात आलंय. ठिकाण एकदंत एव्हेन्यू, गणेश स्वीट्सजवळ, साई मार्बल समोर, D G P Nagar, Kamatwade, Ambad link road, Mahalakshmi Nagar, Nashik. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर त्रेचाळीस ब्याऐंशी आणि एक्क्याण्णव पंच्याहत्तर साठ शून्य नऊ नव्याण्णव. सिद्धीविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक, गुणवत्ता, विश्वास आणि समाधानाचा संगम.
नमस्कार, मी अजय आघाव, सिद्धीविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक. सर्व नाशिककर तसेच हित- हितचिंतक मित्र अ, मित्र कंपनी आणि अ, सर्व माझे ग्राहक या सर्वांना दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दीपावली सणानिमित्त आम्ही अ, घेऊन आलो आहोत सर्व नाशिककरांना एल ई डी टी व्हीवरती सेटअप बॉक्स फ्री, तसेच पैठणी साडी अगदी फ्री, त्याचप्रमाणे फ्रीजवरती फ्रीज स्टँड तसेच पैठणी साडी अगदी फ्री, त्याचप्रमाणे वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीनवरती वॉशिंग मशीन फ्री, वॉशिंग मशीनवरती स्टँड फ्री प्लस पैठणी साडी फ्री, अशा असंख्य प्रॉडक्टवरती आपण काही ना काहीतरी दोन आणि तीन वस्तू आपण गिफ्ट देत आहोत. तरी सर्व नाशिककरांना माझं आवाहन आहे की आमच्याकडे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक आणि होम अप्लायन्सेस या सर्व प्रकारच्या वस्तू या सणानिमित्त आपल्याला उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा, जसे बजाज फायनान्स आहे, I D F C आहे, H D F C, home credit, Poonawalla आणि सर्व प्रकारचे क्रेडिट कार्ड आमच्याकडे उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामधला कुठलाही ॲड्रेस प्रूफ असेल तरी आपण झिरो टक्के फायनान्समध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. तरी नाशिककरांनी एकही रुपया न देता आपल्याकडे अ, सर्व स्कीम उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे कुठलीही जुनी वस्तू घेऊन या आणि नवीन वस्तू घेऊन या, असे आपल्याकडे या ऑफर्स या दीपावली सणानिमित्त आपण नाशिककरांना अ, अ, म- उपलब्ध करून दिला आहे. तरी नाशिककरांनी या दीपावलीमध्ये आपलं अ, आपली जी अ, जुनी वस्तू आहे ती घेऊन यायची आहे आणि नवीन वस्तू आपण झिरो डाऊन पेमेंटमध्ये एक रुपयाही नाही भरता आपण घेऊन जायचं आहे. या संधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आहे. तरी माझी सर्व नाशिककरांना पुन्हा पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की आपण जास्तीत जास्त या संधीचा लाभ घ्या आणि स्थानिक बाजारपेठेला आपण प्राधान्य द्या. हीच आपल्या सर्वांना शुभेच्छा. अ, त्याचप्रमाणे आमचा ॲड्रेस आहे एकदंत ॲव्हेन्यू, साई मार्बलच्या समोर, अ, अ, साई मार्बलच्या समोर, गणेश स्वीट, महालक्ष्मी नगर, नाशिक. तसेच आमचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर त्रेचाळीस ब्याऐंशी. त्याचप्रमाणे एक्क्याण्णव पंच्याहत्तर सहा डबल झिरो ट्रिपल नाईन. आमच्या या ॲड्रेसवरती आपण व्हिजिट द्या आणि आपली आवडती वस्तू बुक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण अहेर, सी चोवीस तास, नाशिक.